आज तुम्हाला मी सांगणार आहे संगीता वानखेडेची मनगटशाही. नेहमी म्हणते ना मी कायद्याला मानते, कायद्याला पाळते, मला कायदा माहिती आहे, तर तिला किती कायद्याचं ज्ञान आहे ही तुमच्या पुढे मी सिद्ध करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, तुम्ही सपोर्ट करताना विचार करा की आपण कुणाला सपोर्ट करतोय. सपोर्ट करताना विचार करा. जे खाली एक नंबर ताई ह्याची वागीन त्याची वागीन म्हणताय ना, तर उद्या तुमचाही नंबर, तुमच्याही लेकराबाळांचे फोटो अगदी ह्याच प्रकारे येऊ शकतात बरं का. आणि मी बोलत आहे ती बरोबर आहे. संगीता वानखेडेने जी रात्री टाकलेली आहे कम्युनिटी पोस्ट, आणि त्या कम्युनिटी पोस्टमध्ये एक निशिता गायकवाड म्हणून काहीतरी एक मुलगी आहे, तिचं यूट्यूबला अकाउंट होतं, काय 5-6 काहीतरी सबस्क्राईब असतील त्या अकाउंटला, आणि तिच्या डीपीला तिचा स्वतःचा फोटो होता वाटतंय. त्या डीपीच्या फोटोचा आणि त्याचा स्क्रीनशॉट मारला. आता ठीक आहे, कसं असतं की तिला ती मुलगी घाण कमेंट करत असेल, कदाचित शिवीगाळ कमेंटमध्ये करत असेल, मग एक हिचे विचार पटले नसतील किंवा हिनं जे काही कार्य केलं त्या कार्याच्या निगडीत नातेवाईकातली कोणीतरी ते असू शकते, काय जे असेल ते असेल. मग कसं असतं, आपण जेव्हा सोशल मीडियावर बोलतो, आपल्याला ते संविधानानं अधिकार दिलेला आहे आपल्याला व्यक्त होण्याचा, आपलं मत मांडण्याचा. आपण कुणाविषयी बी काही बी बोलायचं, फालतू बोलायचं, शिवीगाळ करायची. आपण जेव्हा सोशल मीडियावर बोलत असताना जसं आपल्याला संविधानानं अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, अगदी तसंच आपल्या बोलण्याला विरोध करण्याचा पण अधिकार संविधानानं प्रत्येकाला दिलेलाच आहे. मग जर आपण कुणाविषयी काहीतरी बोलायल्यानंतर ती पोरगी खाली येऊन कमेंट करत असेल, आता ती पोरगी कमेंट करती म्हणून त्या पोरीचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन तिनं कम्युनिटी पोस्टला काय टाकलंय माहिती आहे तुम्हाला? तर कम्युनिटी पोस्टला तिनं असं टाकलेलं आहे की आम्ही आळंदीमध्ये रेड जेव्हा टाकली होती, आळंदीमध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या पुरी पकडल्या त्या पुरीमध्ये ही ही मुलगी वेश्या व्यवसाय करत होती आणि मला येऊन यूट्यूबला येऊन घाणघाण शिव्या देते, पण काय करणार बाई, तू धंदा करताना पकडलीस. आता पहिली गोष्ट, असे नियम आहेत की पोलीसवाले सुद्धा जेव्हा कुठं रेड टाकतात किंवा असं जे काही अशा प्रकारातल्या बायका महिला पकडतात तर त्यांचे तोंड बांधतात. आधी काय करतात तर त्यांच्या तोंडाला स्कार्फ किंवा तोंड बांधतात. सोशल मीडियावर किंवा पेपरवर सुद्धा छापताना त्यांचे तोंड छापले जात नाहीत, तोंडाला स्कार्फ असतात, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आरोपी असू देत कुणी पण असू देत, खून खराबाच्या सुद्धा आरोप्याच्या चेहऱ्याला पिशव्या असतात, त्यांचे चेहरे दाखवले जात नाहीत. तर हिनं डायरेक्ट, आता ही मुलगी वेश्या व्यवसाय करणारी नाही, जे पब्लिक बघतात ना त्यांना कळकळीची विनंती आहे, <coughs> <coughs> ही मुलगी तिच्या अकाउंटला जाऊन तिच्या व्हिडिओ खाली कमेंट करत होती, म्हणून तिनं त्या पुरीचा बदला घेण्यासाठी तिचा फोटो आणि तिला वेश्या व्यवसाय करती म्हणून टाकली आहे. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाचं म्हणजे, अरे ही संगीता वानखेडे एक लेडीज आहे म्हणून मी काल परवा थंबनेल बनवले ना, त्या थंबनेलवर तिचे फोटोसुद्धा मी टाकले नाहीत. का तर एका लेडीजनं लेडीजची इज्जत नाही घालवायची. थंबनेलला मी तिचे फोटो टाकले नाहीत. आता तिनं जरांगे पाटलांचे फोटो टाकते, पण चला जरांगे पाटील संघर्ष योद्धे आहेत आणि जरांगे पाटील पुरुष आहेत. पुरुषाची इज्जत एवढी जात नसती, पण लेडीची इज्जत ही काचाचं भांडं असतं, म्हणून मी कुठल्याही थंबनेलला फोटो टाकले नाहीत. आता ही काय म्हणल की तू दुसऱ्याला सांगते, तुझ्याला नाही का एका माणसाची कम्युनिटी पोस्टमध्ये फोटो? हो, तो भोईर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे, तो मला घाण कमेंट करत होता, पण तो एक जेंट्स आहे, तो एक जेंट्स आहे. तर आता हिनं जी कम्युनिटी पोस्ट टाकली, मी मागं तुम्हाला सांगते, आत्ता त्या कम्युनिटी पोस्टमध्ये, बरं ठीक आहे तू कम्युनिटी पोस्ट टाकली, पण खरंच का सगळ्या पब्लिकनं हिला प्रश्न विचारा, खरंच का आळंदीच्या वेश्या व्यवसायामध्ये ह्या पोरगी वेश्या व्यवसाय करताना खरंच पकडली का? विचारा ना तुम्ही. वाह वाह ताई, तुमच्या शब्दात खरेपणा आहे, तुम्ही खरं बोलताय, तुम्ही एक नंबर बोलताय म्हणणारे जे आहेत ना, त्यांनी एकदा विचारा, तिची कम्युनिटी पोस्ट बघा आणि तिला विचारा की ताई खरंच का ही मुलगी वेश्या व्यवसाय करताना आळंदीमध्ये पकडली? आणि जर पकडली तर तिच्या अकाउंटचा फोटो घेऊन टाकण्यापेक्षा तिथल्याच व्हिडिओमध्ये का नाही टाकलं, तिथंच फोटो घेऊन का नाही टाकलं? आणि बघा आता ह्यानी ही स्वतःला समाजसेविका समजते ना, स्वतः समाजासाठी कार्य करत होती. आणि जे ही पॅन्थरच्या आमच्या स्वातीताई आहेत, आमच्या लाडक्या स्वातीताई असतील, अर्चनाताई असतील, त्यांचं कार्य खूप महान आहे. मी परत एकदा स्वातीताईला विनंती करते की ही जी वेश्या व्यवसाय करणाऱ्या पुरी पकडल्या गेल्या, त्या पुरीमध्ये एका निर्दोष पुरीचं फोटो घेऊन हिच्या पर्सनल म्हणजे जी हिच्या अकाउंटला येऊन कमेंट करत होती त्याचा बदला घेण्यासाठी त्या पुरीचं नाव इकडं जोडलं जात आहे. स्वातीताई लक्ष करा, तिची कम्युनिटी पोस्ट बघा प्लीज. जर ती पोरगी खरंच वेश्या व्यवसाय करत नसेल तर तिचं विनाकारण नाव इकडं जोडलं जात आहे. तुम्ही केलेल्या कामाच्या श्रेयाला सगळ्यांना पाणी फिरायला वेळ लागणार नाही स्वातीताई.
आणि हे खरंच कायद्यानं गुन्हा आहे बरं का. हां, नुसतं असं जरी म्हणली असती ना की ही पोरगी वेश्या व्यवसाय करती, ही पोरगी धंदा करती, तर ठीक होतं. पण तिनं सरळ सरळ काय सांगितलंय की आळंदीमध्ये जी वेश्या व्यवसाय करताना पुरी पकडल्या गेल्या त्या पुरीमध्ये ही पण एक पोरगी होती, हिला पण तिथं पकडलं गेलंय. तर स्वातीताई, हे चुकीचं आहे. आता त्या कम्युनिटी पोस्टचा फोटो बघितल्यानंतर तुम्ही तिथल्या पुरी बघितलेल्याच असतील की कोण कोण होत्या. तर खरंच ही पोरगी होती का त्यामध्ये स्वातीताई? आणि जर ही पोरगी नसेल तर आपण कुठंतरी अन्याय करायला किंवा कुठंतरी अन्याय होत असताना पकडलेल्या गोष्टीमध्ये ही आपल्या पर्सनल गोष्टीचं नाव घेऊन त्याला तिकडं बदनाम करणं हे खूप चुकीचं आहे. यामुळं खूप संकटं पण येऊ शकतात. आणि मी त्या पुरीला एक विनंती करते की बाई, स्वातीताईचा नंबर तसा आहेच माझ्याकडं, मी स्वातीताईला फोन करून विचारणार आहे आणि बोलणार आहे. पण बाई, माझा व्हिडिओ जर तुझ्यापस्तोर पोहोचला तर मला तुला एक कळकळीची विनंती करायची की तू मला कॉल कर किंवा ह्या व्हिडिओखाली मेसेज कर. मी तुला माझा फोन नंबर देते, तू मला कॉल कर, आपण कायद्यानं कारवाई करूयात या गोष्टीवर. कारण कसं असतं, उदी ही पोरगी ना समजा ह्यांच्या कुठल्या ह्याच्यात पकडलेली जर नसेल वेश्या व्यवसायामध्ये, आणि जरी पकडलेली असली तरी आपण असा चेहरा दाखवू शकत नाही. पण ही पोरगी काय वेश्या व्यवसायामध्ये पकडलेली नाही, हिनं कमेंट करत होती, त्याचा बदला घेण्यासाठी हिनं तिचा तसा फोटो टाकला. ठीक आहे, तू फोटो टाकला काही हरकत नाही, फोटो टाकला काही हरकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आळंदीचा प्रकार घडला, ह्या नावाशी तिचं नाव जोडलंय ना, ही तुझ्यासाठी खूप खूप डेंजर होऊ शकतं बरं का. खूप तुला ह्याचे पुरावे द्यावे लागणार आहेत की ही पोरगी खरंच वेश्या व्यवसाय करत होती म्हणून, आणि हिला वेश्या व्यवसाय करताना आम्ही पकडलं म्हणून. आणि त्यावेळेला तिथं स्वातीताई, अर्चनाताई सगळे असणार आहेत आणि मग त्यावेळेला त्यांना लक्षात येईल की बाबा आपण बालिश बुद्धीच्या बाईला जवळ केले म्हणून. तर नशिबानं जर मी स्वातीताईला तर फोन करेलच, पण नशिबानं जर मला ह्या पुरीचा कॉन्टॅक्ट नंबर सापडला, म्हणजे ह्या पुरीनं माझा व्हिडिओ बघितला, एक मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकते, म्हणजे ह्या पुरीपर्यंत तो माझा व्हिडिओ पोहोचेल. आणि ही पोरगी ज्यांच्या माहितीत आहे, माझा व्हिडिओ कुणापर्यंत पोहोचतो माहीत नाही, पण ही मुलगी, ह्या मुलीला ज्यांनी कुणी बघितलं असेल, निशिका गायकवाड म्हणून ही मुलगी आहे, तर तुम्ही जर ह्या मुलीला बघितलेलं असेल, तुमच्या आजूबाजूला शेजारी राहत असेल, तर मला प्लीज माझ्या मॅसेजमध्ये तिचा ॲड्रेस द्या किंवा मला फोन करून सांगा. मी त्या पुरीच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांशी भेटून ह्या विषयावर, कारण लेकलिकीचं काम आहे, उद्या हिचं लग्न व्हायचं आहे आणि विनाकारण हिच्या चारित्र्याला की बाबा ही, आणि ते पण कसं माहिती आहे का की काही दिवसापूर्वी आळंदीमध्ये वेश्या व्यवसाय करताना पुरी पकडल्या तर डायरेक्ट त्या पुरीमध्ये हिचं नाव जोडलं गेलेलं आहे. ठीक आहे ना, मी काय म्हणते, कमेंट करत होती तू कम्युनिटी पोस्ट टाक, कम्युनिटी पोस्टमध्ये फोटो टाक.
पण त्या घटनेला हिला जोडायची काय गरज आहे? उद्या पोलीस चौकशीत हिला पण घेतलं जाईल ना, की बाबा तुम्हाला कोण लावलं होतं तिथं वेश्या व्यवसाय करायला, तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून गेलेत, हे सगळे कुठाने होऊ शकतात. तर मी तिच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना सांगते की बाबांनो, जर आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सगळे लय वा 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 करणारे जे काही आहेत 15-20 मोजकेच, तर तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, आज ती पोरगी तिच्या बोलण्याला विरोध करायली किंवा तिच्या बोलण्यावर कमेंट केली म्हणून आज त्या पुरीचा फोटो टाकला कम्युनिटी पोस्टला आणि तिथं सरळ लिहिले की ही मुलगी वेश्या व्यवसाय करती. उद्या आज तुम्ही वाह वाह करताय, तुम्हाला विचार पटतेत, कदाचित तुम्हाला तिच्या एखाद्या व्हिडिओचे विचार नाही पटले आणि तुम्ही सुद्धा जर कमेंट केली तर उद्या तुमच्याही लेकलिकीचा नंबर येऊ शकतो, उद्या तुमच्या आमच्याही पुरींचे नंबर येऊ शकतात बरं का, की हे वेश्या व्यवसाय करत होती म्हणायला. म्हणून सगळ्याला कळकळीची विनंती करते, बाबांनो ह्या गोष्टीवर विचार करा आणि तुम्ही सपोर्ट कुणाला करताय, तुम्ही कौतुक कुणाचं करताय. कारण काही जणांच्या मेंदू गुडघेत असतो, विकृत बुद्धी असती, काही जणांची विकृत बुद्धी असती. तर शेवटी तुम्ही ठरवा. आणि माझा पुढचा व्हिडिओ आहे जयराम दादा, कारण आमच्या वहिनीचा आणि दादाचा फोटो तिथं टाकला गेलेला आहे कम्युनिटी पोस्टला. तर माझा पुढचा व्हिडिओ त्या विषयावर असणार आहे, तर बोलूयात आपण त्याच्यावर पण.